सालदाराचे झाले सद्गुरू, प्रामाणिकपणाची शक्ती. आपल्याला वाटतं की गुरु होण्यासाठी मोठी पदवी लागते किंवा जन्मताच काहीतरी खास असावं लागतं, पण सद्गुरू मंगलनाथ महाराजांची ही लीला आपले सर्व भ्रम दूर करते. जगतवंदनीय गुरु होण्याआधी ते एका वाण्याच्या घरी साधे सालदार होते. त्यांच्यावर जबाबदारी होती शेतीची कामे करणे, गुरांची देखभाल करणे. त्यांनी आपले काम कसे केले माहीत आहे? चूक झाली तर लपवली नाही. प्रामाणिकपणा. काम चुकारपणा कधी केला नाही. निष्ठा. हे माझे काम नाही असे कधीच म्हटले नाही. जबाबदारी. त्यांनी त्या सालदारकीकडे केवळ एक नोकरी म्हणून पाहिले नाही, तर ती एक सेवा आणि साधना मानली. आणि या साधनेचे फळ काय मिळाले? त्यांच्या प्रामाणिक कर्माची ऊर्जा इतकी वाढली की नियतीने त्यांना सालदार पदावरून थेट सद्गुरू पदावर बसवले. महाराजांचे जीवन हेच शिकवते की तुम्ही आज कोणतेही काम करत असाल, लहान किंवा मोठे, ते जर तुम्ही पूर्ण प्रामाणिकपणे आणि निष्ठेने केले तर तेच काम तुम्हाला यशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचवेल. परमपूज्य सद्गुरू संत श्री मंगलनाथजी महाराज की जय.